विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने सातपूर राजवाडा येथे शनिवार 20/4/2024 रोजी सायंकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध साहेबराव येरेकर यांचा भीमगीतांचा भीम उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सातपूर भीम महोत्सव समिती सातपूर शहर अध्यक्ष भिवानंद काळे यांच्या शब्दसुमनांनी स्वागत करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बोधचिन्ह देऊन मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तसेच मंचावर खजिनदार रवींद्र काळे, कार्याध्यक्ष कुमारी माया काळे, उपाध्यक्ष गीता जाधव, कार्याध्यक्ष सार्थक नागरे, के के काळे, अरुण काळे, रवी काळे, शिवाजी काळे, प्रताप काळे, पद्मराज काळे, शुभम काळे, हर्षल काळे, कुणाल काळे, सिद्धांत काळे, अशोक उशिरे, राजू नेटावटे, आनंद काळे, राजू सोनवणे, ताटे साहेब, संगम काळे, मोगल काळे, नितीन निगळ, कामगार नेते DL Karad, माजी नगरसेवक सलीम शेख, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, प्रकाश महाजन, रवी देवरे, राजकीय, शासकीय, सामाजिक उद्योजक, समस्त काळे परिवार तसेच समस्त भीमसैनिक, भीमा अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेली बघितलं आपण 3-4 वर्षापासून ही स्थापन झाल्यावरती आपण कार्यक्रम सातत्याने घेत होतो आणि यावर्षी भीमोत्सव समिती ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक आहे आणि इथं व्हावी असा हा सगळ्यांचा, शहरातील सगळ्या लोकांचा हेतू होता. त्या हिशोबाने आपण हा जो तुम्ही बघतायत हा देखावा, ऐतिहासिक देखावा, यामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं काही देखावा आहे आणि नागपूरच्या दीक्षाभूमीचा काही भाग आहे. असा हा दोन्ही मिळून देखावा प्रथमच सातपूर नाही तर पश्चिम पट्ट्यामध्ये. पूर्वी हा देखावे फक्त नाशिक आणि नाशिक रोडला व्हायचे, परंतु हे देखावा आपण या सर्व आमच्या कोर कमिटीचे असो आणि ह्या दात्यांनी ज्यांनी ज्यांनी नावं घेतली, त्यामध्ये आमच्या आमदारबाई देखील होत्या, खासदार हेमंतआप्पा गोडसे देखील आहेत, अनेक असे ज्यांनी रवी भाऊंनी नावं घेऊन सगळ्यांचं सांगितलं. अनेक या दात्यांमुळं हे स्मारक आपण बघतो इतकं भव्य. कालच्या या भीमोत्सव समितीच्या वतीनं मी अध्यक्ष भिवानंद आप्पा जेव्हा झालो आणि आमचे कोर कमिटीचे म्हणजे उपाध्यक्षा गीताताई असेल जाधव, मायाताई कार्याध्यक्ष आहेत, सार्थक देखील कार्याध्यक्ष आहेत आणि ज्याने अतिशय चांगल्या पद्धतीने आर्थिक बाब सांभाळली, खजिनदारपद, ते रवींद्र बाबूराव काळे, खऱ्या अर्थाने एकदम पडद्यामागचा कलाकार, एकदम चांगलं काम त्याही माणसाचं आहे. आणि अशा वेळामुळे हा सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामुळं 3 दिवस हा सातत्यानं तिन्ही कार्यक्रम अगदी तोलामोलाचे होते. याच्यात एकही कार्यक्रम असा नाही की तोलामोलाचा नाही. हे तिन्ही शाहीर रवी शेट्टी असो आणि दोन्ही हे मोठ्या शाहीर अतिशय चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलं आणि पुढच्याही वर्षी असाच कार्यक्रम होईल. तुम्ही सर्वांनी, मी अध्यक्ष, मला तुम्ही सर्वांनी एवढे मोठं प्रेम दिलं, म्हणजे स्टार न्यूजच्या माध्यमातून असो, नाशिक न्यूज असू द्या, तुमची दिशा न्यूज किंवा आपलं NCN news, या सगळ्या लोकांनी, Nine न्यूजनी, या सर्व पत्रकारांनी भरभरून आम्हाला प्रेम दिलं आणि आम्हाला आमची तुमचं देखील सगळ्यांचा आभार आणि प्रिंट मीडियाचे जेवढेही पत्रकार असतील त्यांचाही आभार.
Nine news.
आणि
समितीला भरीव असं योगदान करणारे सातपूर शहरातले जे दाते आहेत, यांनी सातत्यानं गेले 4 वर्ष आम्हाला योगदान करतात. हे कुठली आशा अपेक्षा न बाळगता भरभरून या भीमोत्सवाला मदत करताय. त्यामध्ये सर्वात मोठा सहभाग असेल आमचे विक्रम अण्णा नागरे, दुसरे दिनकर अण्णा पाटील, तिसरं एक सलीम मामा शेख, तसेच संजय भाऊ जाधव, नंदू शेठ जाधव, दिलीप शेठ गिराशे, हेमंत आप्पा गोडसे, गोकुळ शेठ निगळ, सुधाकर भाऊ बडगुजर, माधुरीताई बोलकर, निवृत्ती अण्णा इंगोले, बाबू शेठ नागरगोजे, भागवत आरोटे, रंजन भाऊ ठाकरे, तसेच डॉक्टर जयंत रणदिवे, DS Sawale साहेब, सागर चारे, डॉक्टर DL Karad, विलासांना शिंदे, उद्योजक वेणुगोपाल सर, तसेच सातत्यानं 3 वर्ष आम्हाला योगदान करतायत संदीपजी झा, आणि असे सर्व जे आमचे मार्गदर्शक लोक आहेत, यांनी आम्हाला सातत्याने 3 वर्ष भरीव असं योगदान दिलेलं आहे या भीम महोत्सवासाठी. मी या सर्व दात्यांचं सर्व भीम महोत्सव कमिटीतर्फे आभार व्यक्त करतो.
आंबेडकरांची जयंती आहे ती अत्यंत जल्लोषात आणि आनंदात साजरी केली. त्याबद्दल भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष सन्मान्य भीमानंदजी अप्पाजी काळे, कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबूराव काळे, उपाध्यक्ष मायाताई काळे आणि गीताताई जाधव यांच्या वतीनं आणि कोर कमिटीचे सर्व सदस्य आणि ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं, आर्थिक जी मदत केली आणि या कार्यक्रमाला सातपूर पोलीस स्टेशन आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी, कर्मचाऱ्यांनी जी मदत केली, त्यांचं खऱ्या अर्थानं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि पत्रकार जे बंधू आहे, गेली 13 तारखेपासून आमच्या कार्यक्रमाला प्रसिद्धी देत आहेत, त्यांचे सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारची 2025ला अशाच प्रकारचा कार्यक्रम होईल.
133वी जयंती ही अतिशय जोमाने आणि अतिशय सुंदर आणि सर्व मिळून, सर्व समाज, सर्व काळे फाउंडेशन मिळून अतिशय सुंदर हे भीम महोत्सव जयंतीची साजरी केली. सर्वात प्रथम मी जे अध्यक्ष आहे भिवानंदजी काळे त्यांचं मनापासून धन्यवाद करेल आणि बाकीची जी कोर कमिटी टीम आहे, रवी नाना काळे आहेत, अरुण भाऊ काळे आहेत, रवींद्र बाबूराव काळे आहेत, गीताताई जाधव आहेत, यांनी सर्वांनी इतकं अतिशय सार्थक नागरे यांनी सगळ्यांनी मिळून जे अतिशय परिश्रम केले आणि त्या परिश्रमाने चांगले भीम सैनिकांना अतिशय 8 दिवस अतिशय उत्साहाचं वातावरण निर्माण करून दिलं. आणि खरंच भीम महोत्सव ही समिती आणि जयंती जी साजरी झालेली आहे, अगदी मनापासून मी सगळ्यांचा आभार मानते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्व पत्रकार बंधू जे सातत्याने आमच्या सोबत उभे आहेत, आमच्या कमिटीसोबत उभे आहेत, या सर्व पत्रकारांचं, इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार सर्वांचं मी मनापासून आभार. आणि
सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.